या भारताचा तडीपार राहिलेला गृहमंत्री काय बोलला हे पहिले ऐका.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
हा तडीपार अमित शहा हे जे संसदेत बोलले, राज्यसभेमध्ये बोलताना, हा बाबासाहेबांच्या बद्दल, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानाबद्दल, कारण चर्चा कॉन्स्टिट्यूशनबद्दलची चालू आहे, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि संविधानाबद्दल किती तुच्छता यांच्या मनामध्ये आहे हे अमित शहाच्या या बडबडीवरून आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे बाबासाहेब बोलताना आजकाल फॅशन निघाली आहे म्हणतो, आंबेडकर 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 असं बोलायचं ही फॅशन निघाली आहे. आणि याच्याऐवजी इतक्या वेळेला देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्म स्वर्ग मिळाला असता. कोणता देव, कुठला स्वर्ग, हे काय काहीतरी थोताण पसरवता इथं. पहिली गोष्ट तर ही येते. दुसरी गोष्ट ही आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही फॅशन नाही, ही पॅशन आहे, ही कंपॅशन आहे आणि हा वे ऑफ the nation आहे. तडीपार समजून घे, देशाचा गृहमंत्री आहेस तू, सर्वात पहिलं कर्तव्य तुझं आहे की या देशाच्या संविधानाचं पालन होणार की नाही आणि संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या देशामध्ये सन्मान राखला जाणार की नाही. ज्या संसदेमध्ये हे संविधान स्वीकारलं गेलं होतं त्याच संसदेमध्ये 75 वर्षानंतर संविधान स्वीकारल्याच्या त्याच संविधानाच्या निर्मात्याबद्दल या शब्दामध्ये तुम्ही बोलता, ही फॅशन झाली आहे. ही फॅशन नाहीये तडीपार, ही पॅशन आहे, कंपॅशन आहे आणि वे ऑफ the nation आहे. हे समजून घे तू सुद्धा आणि तुझ्या सगळ्या भक्त संप्रदायाला पण सांग, वेळीच समजून घ्या. ह्या खरोखर सांगतोय मी, हा मनुष्य ज्या आधारावरती कोर्टाने तडीपार केला होता तो याच संविधानाला धरून होता. ज्या आधारावरती याला जामीन मिळाला 4 महिन्यांनी, तोही याच संविधानातल्या तरतुदीनुसार मिळाला होता. याचं भान त्याने ठेवलं पाहिजे. आणि हेच संविधान पुन्हा तुझ्या बाबतीत काय घडवेल हे नंतर येणाऱ्या काळात बघायचंच आहे. तुझ्या या देशाचा पंतप्रधान जो स्वतःला नॉन बायोलॉजिकल म्हणवतो, हा नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान सुद्धा पंतप्रधान होऊ शकला याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानातल्या तरतुदीनुसार, त्याच संविधानाने या देशाला दिलेल्या लोकशाहीमुळे.